ब्रेकनंतर आई मी काय करु या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये काहीतरी नवीन शिकण्याच्या दृष्टिकोनातून आपण हा कार्यक्रम सुरू केलाय आणि पेपर क्विलिंगपासनं काही इंटरेस्टिंग गोष्टी तयार करायला आपण शिकतोय.
आता हे जे पुढचं आपण तिसरं कानातलं करणार आहोत त्यासाठी आपल्याला ही तीन एम एमची पेपर क्विलिंगची पट्टी लागणार आहे आणि कंगवा लागेल. तर हा कंगवा आहे त्याच्या कोणत्याही एका दोन दात्यांच्या मधनं हे का ही पट्टी काढायची आणि पुढच्या बाजूला घेऊन व पुढच्या बाजूला फोल्ड करायची आणि पुन्हा एकदा हे मागच्या बाजूने पट्टी ती का घेऊन इथे हा जो पुढच्या बाजूला जिथे पट्टी संपलेली आहे तिथे गम लावायचा आणि ही पट्टी त्याच्या भोवती चिकटवून टाकायची. आता हे पूर्ण असं झाल्यानंतर आता हे जो कंगवा आहे त्याच्या जिथून आता आपण हे वरनं गोल करून घेतलं होतं त्याच्या एक घर खालती एक घर खालनं ही पट्टी आपल्याला पुन्हा एकदा घालायची आहे आणि मागच्या बाजूने काढून घ्यायची. म्हणजे हे एक घर खाली घेतल्यानंतर त्याला असा आकार येईल. पुन्हा ही मागच्या बाजूने जिथून आपण पहिली काढली होती पट्टी तिथनंच खालच्या बाजूने ही पुन्हा पट्टी काढून घ्यायची आणि पुन्हा एकदा त्याला खालच्या टोकाला गम लावायचा. आणि मग हा गम लावून झाला की पुन्हा एकदा आता फक्त कंगव्याच्या जर का आपण उजव्या बाजूने ते आधी घेतलं असेल तर जिथून आपण जी दुसऱ्या स्टेपला जिथून आपण ती पट्टी घातली होती ते तिथूनच डाव्या बाजूने आता ही पट्टी घालायची. अशी अशी डाव्या बाजूने घालून झाली की पुन्हा एकदा ती खालनं फोल्ड करायची आणि पुन्हा एकदा व इथून गम लावून टाकायचं. खालच्या टोकाला मगाशी लावला होता तसं गम लावायचं. मग पुन्हा असं हळूहळू खाली खाली येत जायचं, ते ती पट्टी संपेपर्यंत एक एक घर खाली खाली येत जायचं.
आता शेवटचं हे जेव्हा आपण करू तेव्हा ही पट्टी आपण फोल्ड म्हणजे जशी आपण खालनं घातली होती तशीच घालून गम लावायचा आणि शेवटचं हे क करून घेतलं की मग ती पट्टी पुन्हा एकदा खालच्या बाजूने घेऊन पूर्ण जिथे होईल तिथे पुन्हा एकदा पूर्ण गम लावून ती चिकटवून टाकायची. आता आपला हा पानाचा जो आपण आकार केला होता तो पूर्ण झाला आहे. तर आता आपण त्याला हुक लावणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला आधी रिंग घ्यावी लागणार आहे आणि नोज प्लायरने आपण आधी ती रिंग उघडून घेऊयात. आणि ही जी रिंग आहे ती ह्याची जी मध्ये जे इथून जी हे जागा आहे तिथनं घालायचं आणि मग त्या रिंगच्या आतमध्ये हा जो आपला कानातल्याचा हुक असतो तो हुक त्या रिंगमधनं घालायचा आणि त्या रिंगचं जे आपण जे तोंड उघडलेलं होतं ते पुन्हा एकदा आपण प्रेस करून टाकायचं. म्हणजे आपलं हे कानातलं तयार झालं. आता आपण जे आत्ता पानाचं कानातलं केलं त्या त्याच आकाराचं आपण सेम दुसरं करून घेऊया. पण ते दुसरं जे सेम करत असताना आपण ते बघून घ्यायचं की ते आपण किती उंचीचं घेतलं होतं, किती अंतरानंतर आपण ते कंगव्यातनं फिरवलं होतं, ते आधी आपण बघून घ्यायचं आणि मग त्याप्रमाणे आपण पुढचं करायचं.
हा, दोन्ही मॅच स्टार्ट करा मग दोघांमध्ये एकामध्ये तरी ऑडिओ येईल.
आता हा जो दुसरं कानातलं झालंय त्याला पण आता आपण ही रिंग लावून घेणार आहोत.
त्यामध्ये कुठेतरी.
आता ही पानाच्या आकाराची दोन्ही कानातली तयार झाली आहेत.